नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला माहिती आहेच, महाराष्ट्रातील पहिलेची मैदान असेल बिना प्रवेश फीचं मैदानात संपन्न होतं आहे. आणि आज मात्र खूप गाड्या मित्रांनो आज ह्या मैदानामध्ये दाखल झाल्या, तुम्हाला माहिती आहेच. आणि खूप जणांच्या मित्रांनो कमेंट येत होत्या की वेगाचा शेवट सर्जा की कोणत्या गटात आहे. तर आज मित्रांनो पाहिली टॉपची जोडीच आज पाहिली, ती म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल ही टॉप जोडी मित्रांनो आज आपल्याला पळताना दिसली चोराडे मैदानामध्ये, ओपनच्या जंगी मैदानामध्ये. आणि आज गट क्रमांक मित्रांनो 24मध्ये ही गाडी पाहिली आणि आजच्या मैदानामध्ये ही गाडी मित्रांनो आहे ना तर सेमीसाठी पात्र झालेली आहे. आज टॉपचं स्पीड आपल्या सर्जाला बघायला भेटलं आणि बादलला, आणि टॉपची जोडी मित्रांनो आज पाहिली. दोन्ही पद्धतींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, कारण की तुम्हाला माहिती आहेच वेगाचा शेवट सर्जाला तर आज बैल मित्रांनो पुरला तर वेगाचा शेवट सर्जा नक्कीच काहीतरी करून दाखवतो. आणि आज मित्रांनो आपल्या सर्जाला पण बैल पुरला आणि आज मात्र गाडी मित्रांनो सीमेसाठी पात्र झाली. तुम्ही खालचा पण व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो, काही स्पीड लागले सर्जाला आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो आहे ना तर सेमीसाठी पात्र झाले. दोन्ही पण खूप खूप अभिनंदन आणि सेमीला पण खूप शुभेच्छा आपल्या दोन्ही पण. आज नक्कीच आपल्या सर्जरीने वाटेगावांच्या बादलनी काहीतरी करून दाखवायला पाहिजे आणि नशिबाने साथ दिली तर आपला सर्जा नक्कीच काहीतरी करेल आणि नक्कीच करणार. तुम्हाला माहिती आहेच आपला सर्जा काय पळतोय तो, आणि सर्जाला बैल पुरला तर मात्र सर्जा नक्कीच काहीतरी करून दाखवतो. तर आज मात्र गाडी मित्रांनो सीमेसाठी पात्र झाली आणि नक्कीच आज वेगाचा शेवट सर्जा पण काहीतरी करून दाखवेल. तुम्हाला माहितीच वेगाचा शेवट सर्जा आहे आणि तो कवा काय करेल अंदाज पण नसतो तोंडाचा. मित्रांनो तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच, निकालाचा बादशाह आहे तोंडाचा, तुम्हाला माहितीच आपला सर्जा. आणि मागे नेऊन गाडी मित्रांनो निकाल घेणार आपला सर्जा. आणि आज मात्र तसंच केलं मित्रांनो, टॉपचं स्पीड लागलं आणि आज निकाल घेतला वेगाचा शेवट सर्जनी आणि वाटेगावकरांच्या बादलदी. आणि गाडी आजच्या मैदानामध्ये मित्रांनो आहे तर सेमीसाठी मित्रांनो पात्र झाले. दोन्ही पण खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो की आपल्या वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेले आहेत. पुन्हा एकदा दोन्ही पण खूप खूप अभिनंदन. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.